नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र राज्यातील जीबीएस आजाराचा सामना करण्यासाठी केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जे पी नड्डा यांच्या अध्यक्षतेखाली दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंत्री जे पी नड्डा यांनी जीबीएस आजाराच्या परिस्थितीचा आढावा घेतला आणि सार्वजनिक आरोग्याच्या या समस्याचा सामना करण्यासाठी महाराष्ट्र सरकारला पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. या बैठकीत केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव, राज्याचे आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्यासह आरोग्य विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. प्रसिद्ध रोबोटिक आणि लॅप्रोस्कोपिक सर्जन डॉक्टर मुफज्जल लकडावाला यांच्याद्वारे हर्निया, अपेंडिक्स, पित्ताशय तसंच गर्भाशयातील मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात म्हणजे सीपीआर मध्ये राबवण्यात येणार आहे. यासाठी संबंधित रुग्ण किंवा त्यांच्या नातेवाईकांनी आपल्या नावाची नोंद करावी असं आवाहन मंत्री मुश्रीफ यांनी केलं. शेंडा पार्क येथील छत्रपती राजर्षी शाहू महाराज वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारतीत याबाबत बैठक झाली. यावेळी ते बोलत होते. डी वाय पाटील शैक्षणिक समूहाच्या माध्यमातून राज्यातील ग्रामीण भागापर्यंत उच्च शिक्षण पोहोचवण्यात दिलेल्या अमूल्य योगदानाबद्दल डी वाय पाटील ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांना राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते सी एस आर हिरो पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. माध्यम क्षेत्रातील अग्रगण्य ग्रुप नवभारतच्या वतीनं हा पुरस्कार देण्यात आला. Association of Surgeon of India आणि महाराष्ट्र राज्य यांच्या मार्फत मॅसिकॉन शल्यविशारद परिषद यावर्षी सहा ते नऊ फेब्रुवारी दरम्यान हॉटेल सयाजी इथं संपन्न होणार आहे. या विषयावर हे शल्यविशारद संबोधित करणार आहेत. तसंच विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया स्क्रीनवर दाखवून त्यातील नवनवीन पद्धती सांगण्यात येणार आहेत. यासाठी मुंबई, हैदराबाद आणि कोल्हापुरातूनच रोबोटिक सर्जरीचे प्रात्यक्षिक तसंच kolhapur सर्जिकल सोसायटीचे सदस्य विविध शस्त्रक्रिया स्क्रीनवर दाखवण्यात येणार आहेत. या परिषदेचे उद्घाटन असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष doctor Pravin Suryavanshi, doctor Santosh Abraham, doctor D Y Patil महाविद्यालयाचे कुलपती डॉक्टर संजय पाटील, महाराष्ट्र राज्य शल्यचिकित्सक सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर अजय पुनपाळे, सचिव डॉक्टर सचिन नाईक यांच्या उपस्थितीत होणार असल्याचं सांगण्यात आलं.
मी doctor Anand Kamat, organising secretary मॅसिकॉन वीसशे पंचवीस, doctor Deepak Patil, organising chairman मॅसिकॉन वीसशे पंचवीस. ही सर्जनची दरवर्षी होणारी कॉन्फरन्स यावेळी कोल्हापुरात हॉटेल सयाजी येथे घडत आहे. ही कॉन्फरन्स kolhapur सर्जिकल सोसायटी चौथ्या वेळी पार पाडत आहे. यामध्ये चार दिवसाची कॉन्फरन्स सहा, सात, आठ, नऊ रोजी हॉटेल सयाजी येथे होत आहे. सहा, सात, आठ, नऊ फेब्रुवारी रोजी. यामध्ये चार दिवसा कॉन्फरन्समध्ये पहिल्या दिवशी निरंतर अभ्यास त्यांनी सी एम ई आहे, दुसऱ्या दिवशी लाईव्ह वर्कशॉप, तिसऱ्या दिवशी आणि चौथ्या दिवशी मेन कॉन्फरन्स आहे. तर या कॉन्फरन्ससाठी भा-, भारतातील आणि महाराष्ट्रातील नामांकित सर्जन येणार आहेत आणि त्यांच्या ब-, नवीन नवीन टेक्निकचा आणि त्यांच्या सर्जरीचा फायदा हा पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंटसाठी आणि न-, जे सर्जन्स आहे ज्यांना काही माहिती या नवीन टेक्निक माहीत आहे त्याचा फायदा होतो. त्यामुळं भा-, साधारणतः बाराशे डॉक्टर या सर्जन्स या परिस्थितीत उपस्थित राहतील असे वाटते आणि या सर्वांनी याचा फायदा घ्यावा असे मी न-, सगळ्यांना नम्र विनंती करतो. या परिषदेमध्ये नवीन नवीन टेक्निक म्हणजे artificial intelligence that A I आणि दुसरं रोबोटिक याविषयी लोकांना ज्ञात करणे, कारण हे नवीन टेक्निक सर्वांना काही घेणं शक्य नसतं, पण ते काय टेक्निक आहे, कसं वापरावं, त्याचे फायदे काय आणि ते केल्यानंतर पेशंटला काय फायदा होईल याच्याविषयी ज्ञात करणंही या परिषदेचा उद्देश आहे.
कर्करोगाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी चार फेब्रुवारी हा दिवस जागतिक कॅन्सर दिन म्हणून साजरा करण्यात येतो. कर्करोग म्हणजे मृत्यू असं मानलं जात होतं, पण आता प्रगत तंत्रज्ञान, योग्य आहार पद्धती आणि ताणतणाव दूर ठेवल्यास आपण कॅन्सर सारख्या आजारावर मात करू शकतो, असं kolhapur कॅन्सर सेंटरमधील medical officer doctor Madhuri Chougule यांनी सांगितलं.
वॅक्सिनेटर हे कॅम्पनिंग आपण राबवूया. याचं कारण गर्भाशय मुखावरची जी लस आहे ती उपलब्ध आहे आणि या लसीचे आपण जर डोस घेतले तर आपण नक्कीच गर्भाशय मुखाच्या कॅन्सरपासून स्वतःला दूर ठेवू शकतो. त्याबद्दल तुम्हाला कोणत्याही शंका असतील तर आम्ही सर्वच कॅन्सर तज्ज्ञ, कॅन्सर डॉक्टर्स तुमच्यासाठी नेहमी अवेलेबल आहोत. आहारामध्ये तुम्ही शक्य तितकं पालेभाज्यांचं प्रमाण वाढवा, मांसाहारी पदार्थ, चरबीयुक्त पदार्थ, तेल, तेलकट याचे fast food, mostly fast food avoid करा. त्याच्यानंतर व्यसन कोणत्याही प्रकारचं घेऊ नका, कारण व्यसनामुळे ते कॅन्सरचं प्रमाण वाढतं हे हे सत्यच आहे आणि आपण त्याचे पेशंट दररोज डे टू डे लाईफमध्ये बघतोय.
आपल्याला आवडेल असं एखादं दुर्मिळ किंवा जुनं पुस्तक अचानक समोर आलं आणि त्याची किंमत तुम्हीच ठरवा आणि जवळ ठेवलेल्या दानपेटीत टाका, अशी अभिनव योजना पुस्तकप्रेमींसाठी kolhapur आत सुरू झाली आहे. महाद्वार रोड इथल्या महाराष्ट्र ग्रंथ भांडारनं चार फेब्रुवारी ते एकतीस मार्च या कालावधीत ही योजना सुरू केली आहे. या महाराष्ट्र ग्रंथ भांडाराला एकोणनव्वद वर्ष पूर्ण होत आहेत. याच पार्श्वभूमीवर हा आगळा उपक्रम राबविला जाणार आहे. यामध्ये कविता, कादंबऱ्या, धार्मिक आणि आध्यात्मिक यासह विविध विषयावर जुनी आणि दुर्मिळ पुस्तके दुकानाच्या संग्रही जमा झाली आहेत. ही पुस्तके जाणकार आणि जिज्ञासू वाचक प्रेमींपर्यंत जावीत अशी आमची मनापासून इच्छा आहे. दुर्मिळ पुस्तके आणि वाचनप्रेमी यांच्यामध्ये पैशाचा अडसर राहू नये यासाठी पुस्तक आवडेल ते आणि किंमत तुम्ही ठरवाल ती ही योजना राबवणार असल्याचं नीलांबरी कुलकर्णी यांनी सांगितलं.
हा उपक्रम आपण आज सुरू केला, तो एकतीस मार्चपर्यंत आपण चालू ठेवणार आहोत. तर कोल्हापूरच्या रसिक वाचकांनी आणि या लोक या उपक्रमाचा लाभ घ्यावा, इथे येऊन पुस्तकं बघावीत आणि आपल्याला वाटेल ती देणगी या पेटीमध्ये टाकावी. त्याचप्रमाणे आपल्या घरात असलेली पुस्तकं जर आपल्याला योग्य वाचकांच्यापर्यंत पोचवायची असतील तर तीही पुस्तकं आपण इथं आणून देऊ शकता. आमच्या पुस्तकांबरोबर तीही पुस्तकं आपण मांडूया आणि वाचकांपर्यंत पोचवूया.
जवाहरनगर परिसरात शहर थुंकीमुक्त चळवळीत काम करत असणाऱ्या व्यक्तीला तीन ते चार तरुणांनी बेदम मारहाण केली आहे. यामध्ये बृहस्पती हरिभाऊ शिंदे वय अठ्ठेचाळीस राहणार सम्राटनगर हे जखमी झालेत. या प्रकरणी शिंदे यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिक्षक म्हणून काम करत थुंकीमुक्त चळवळीसाठी शिंदे हे काम करतात. शिंदे सोमवारी जवाहरनगर ते विद्यापीठ रस्त्यावर मोटरसायकलवरून जात असताना रस्त्यात थुंकणाऱ्या एका तरुणाला हटकले. यामुळे चिडलेल्या तीन चार जणांनी शिंदे यांना मारहाण केल्यानं त्यात ते जखमी झाले. याबाबत शिंदे यांनी राजाराम पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी त्या तरुणांना बोलावून घेत त्यांना कडक शब्दात समज देत पोलिसी खाक्या दाखवला. त्यानंतर या तरुणांनी शिंदेंची माफी मागितली.
थुंकणे बेकायदेशीर आहे. राजारामपुरी पोलीस स्टेशनने मला चांगलीच शीख दिली आहे. kolhapur आपण स्वच्छ ठेवायचा पूर्णपणे प्रयत्न करू, ही सर्वांना विनंती.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील पंचांच्या निर्णयवादातून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी मोठा निर्णय जाहीर केलाय. आपल्या महाराष्ट्र केसरीच्या दोन्ही गदा परत करणार असल्याचं वक्तव्य त्यांनी केले. त्याचबरोबर मी जे आजपर्यंत केलं ते प्रामाणिकपणे करून मातीची सेवा करून या पदापर्यंत पोहोचलो होतो. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कुस्तीची सेवा करणार असंही चंद्रहार पाटील यांनी म्हटले.
शिवराज राक्षेंवर परिस्थिती आल्यानंतर काका पवारांना त्याचं दुःख कळालं आणि आज त्यांनी मान्य केलं की चंद्रहार पाटलावर अन्याय झालेला. तशाच पद्धतीने त्यावेळच्या कुस्तीगीर परिषदेनं मान्य करावं की चंद्रहार पाटीलांवर अन्याय झाला आणि चंद्रहार पाटलाला हरवण्यात आलं त्यावेळेस, तर माझ्या मनाला कुठेतरी समाधान होईल, नाही तर मला ह्या दोन्ही महाराष्ट्र केसरींच्या गदीची गरज नाही. मी जे केले आजपर्यंत, जे प्रामाणिक केले, मातीची प्रामाणिक सेवा करून गुरूंवर निष्ठा ठेवून आजपर्यंत मी ह्या पदापर ह्या पदापर्यंत पोचलो होतो. पण खरोखर जर अन्याय होऊन मी एका विशिष्ट विचारापर्यंत गेल्यानंतर ह्या गोष्टी जर आपण मान्य केल्या माझ्या पराभवाच्या, तर मला माझ्या मनाला कुठेतरी समाधान होईल, किंवा नाहीतर मी उद्या किंवा परवा दिवशी माझ्या दोन्ही गदा महाराष्ट्र केसरीच्या मी कुस्तीगीर परिषदेला माघारी देणार. मला या गदेंची गरज नाही. आयुष्यभर जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कुस्तीची सेवा करत राहणार.
काय चाललंय, माझं राजकीय आयुष्य का संपवण्याचा प्रयत्न करताय असा सवाल धनंजय मुंडे यांनी पत्रकारांना विचारला. आज झालेल्या पत्रकार परिषदेत धनंजय मुंडे हे पत्रकारांवर बरसल्याचं पाहायला मिळालं.
मुख्यमंत्र्याचे अधिकार मुख्यमंत्र्याला माहीत नसतील आणि ते दमानियाला माहीत असतील, तुम्ही विश्वास ठेवाल? तुमच्या संपादकाला काय अधिकार आहेत हे तुम तुमच्या संपादकाला माहीत नाही आणि आमच्यासारख्या पुढाऱ्याने येऊन म्हणाव तुम्ही जे म्हणताय तुमच्या संपादकाला ते अधिकारच नाही, हे मान्य करता? काय चाललंय? Is it a good journalism?
काय माझ्यासारख्याच एखाद्याचं राजकीय आयुष्य तुम्ही संपवण्याचा प्रयत्न करताल? माझं राजकीय आयुष्य हे मायबाप जनतेच्या याच्यावरती आहे. अहो, आज देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सांगतो, मनातून बोलतो, आपण पण याचं आत्मपरीक्षण करा. एकोणसाठ दिवस पुन्हा एका माणसाचं, एका जिल्ह्याचं, एका जातीचं आणि एका गावाचं मीडियाकडून ट्रायल व्हावं. एकोणसाठ दिवस. या एकोणसाठ दिवसात एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी या देशात घडून गेल्या, त्याचं काही तास सुद्धा त्याची न्यूज व्हॅल्यू ठेवली नाही. पण आमचं एकोणसाठ दिवस ट्रायल चालतं. काय काहीतरी असेल आमच्या.
अखंड महाराष्ट्रासह देशभरात छत्रपती शिवाजी महाराज अनेकांच्या प्रेरणास्थानी आहेत. याच महाराजांविषयी मराठमोळ्या अभिनेत्यानं वादग्रस्त आणि बेताल वक्तव्य केलंय. या अभिनेत्याचं नाव राहुल सोलापूरकर आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज लाच देऊन आग्र्यातून सुटून आले होते, त्यासाठी त्यांनी किती हुंडी वटवली याचे पुरावेही आपल्याकडे असल्याचं अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी म्हटलंय. एका युट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हे विधान केलं. त्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटलंय.
महाराजांच्या शिस्तीचं मोठेपण म्हणून रचलेली स्टोरी की गडाचे दरवाजे सूर्यास्ताला बंद व्हायचे, याच्यातून निर्माण झालेली ती कथा आहे की जिनी गडावर हिरकणी घडलेलीच नाही.
बंद व्हायचे. हो. हिरकणीची.
असं काही नाही. रायगडावर मी फिल्म केली आहे, असलं काही नाहीये, असा इतिहासच नाही कुठेही.
हो. बरं. हं, हं.
पण लिहिलं गेलं. किंवा महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवल्यात याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजीराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोईन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद पाच हत्ती घेऊन शेवटचे गेले, त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही.
<laughs>
पण गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं.
My God!
मग ती रंजकता आली की इतिहासाला कुठेतरी.
हं.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.